शिवसेना जनसंपर्क कार्यालय चिकणघर संकल्प ब्लड बँक यांचे संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर दोन हजार पंचवीस शिवसेना जनसंपर्क कार्यालय रामबाग नंबर चार चिकणघर कल्याण पश्चिम येथे शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक सत्तावीस चिकणघर गावठाण व संकेत रघुनाथ भोईर यांच्या वतीने करण्यात आले. यात विभागातील अनेक नागरिकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. रक्तदान या अनुषंगाने संकेत भोईर नेहमी आपल्या शाखेचे माध्यमातून लोकांचे हितासाठी रक्तदान शिबिर तसेच विविध प्रकारचे शिबिरे आयोजन करत असतात. विशेष म्हणजे शुगर, बी पी या औषधांचा ते प्रत्येक महिलेला मोफत वाटप करतात, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक लोकांना त्रास होऊ नये. यावेळी संकेत भोईर यांनी सांगितले की वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण करत आम्ही सतत लोकांची कामं करत असतो. रक्तदान करणाऱ्या लोकांचे मी आभार मानतो व मान्यवरांचे आभार मानतो. कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळ उपस्थित होते.
अ, दर सहा महिन्याप्रमाणेच यावेळेसी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने व शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक सत्तावीस चिकणघर गावठाणच्या माध्यमाने आज शाखा प्रमुख संकेश भोईर यांनी या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि शिवसेनेचं कार्य असं आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या तत्वानुसार शाखा प्रमुख म्हणून त्यांनी ते काम केलेलं आहे. पुढेही असंच काम त्यांच्या वतीने हो असे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा हा संदेश मी सर्वांना देत आहे.
सर्व नागरिकांना आव्हान करेन की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आपण केलेल्या रक्तदानामुळे कुणातरी जीवनदान मिळत असतं. त्यामुळे या रक्तदान अ, शिबिरामध्ये अ, सहभाग नोंदवून अ, रक्तदान करावं असं मी या अ, सर्व नागरिकांना विनंती करेन, आव्हान करेन. आणि अ, आपल्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की जो कोणी या रक्तदान शिबिरात सहभागी घेईल आणि रक्तदान करेल त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना रक्तदानाची गरज भासल्यास तर वर्षभर आपल्याकडनं मोफत रक्तदान दिलं जाईल. आणि असंही आपण ही ही सेवा पाच वर्ष झाले आपण करतोय. अन्य प्रभागाच्या बाहेरील पण लोक असतील त्यांना आपण रक्तदान मोफत देतो. अ, अजून एक अ, आपण दर अ, म- महिन्याच्या दर शेवटच्या आठवड्यामध्ये बी पी आणि शुगरचे एक आपण अ, शिबिर करतो, त्यामध्ये आपण नागरिकांना मोफत औषधही देतो. तर आपल्या प्रभागातील कोणी असे नागरिक असतील ज्यांना बी पी शुगरचा त्रास असेल त्यांनी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा.